आज मध्यरात्री नवी मुंबई शहरामध्ये हे जे वादळ आहे, हे वादळ या ठिकाणी येऊन धडकण्याची शक्यता आहे.
जागोजागी हेल्थ कॅम्प असतील, तेथे ॲम्ब्युलन्स उभ्या असतील.
आम्हाला सरकारनं वाशीमध्ये परत पाठवलं होतं गेल्या वेळेस, पण आता हे अंतिम लढा आहे आणि निर्णायक लढा आहे.
मराठा योद्धा मनोज जरांगे मुंबईच्या दिशेने निघाले आहेत. नवी मुंबईमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात येणार आहे. आपल्यासोबत आहेत नवी मुंबईतील मराठा समन्वयक, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया. सर, कशा पद्धतीने नवी मुंबईमध्ये त्यांची उपाययोजना केलेली आहे?
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील काल दिनांक 27 ऑगस्ट रोजी अंतरवाली सराटीवरून मुंबईकडे त्यांनी कूच केलेली आहे. त्यांच्यासोबत लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव आहेत आणि काल त्यांचा मुक्काम किल्ले शिवनेरी या ठिकाणी होणार होता, तर ते आज पहाटे त्या ठिकाणी 5 वाजता किल्ले शिवनेरीला त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आज मध्यरात्री नवी मुंबई शहरामध्ये हे जे वादळ आहे, हे वादळ या ठिकाणी येऊन धडकण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी अनेक मराठा बांधव या नवी मुंबई शहरामध्ये त्या ठिकाणी वास्तव्यात येण्याची शक्यता आम्ही त्या ठिकाणी असा विचार आम्ही केला आणि त्या अनुषंगाने आम्ही या APMC मध्ये त्या पद्धतीचं नियोजन आम्ही करत आहोत. मागच्या वेळी ज्या पद्धतीने जे बांधव आले होते त्यांचं नियोजन आम्ही केलं होतं, तर जे आता बांधव काही या ठिकाणी अगोदरच पोहोचणार आहेत किंवा पोहोचलेले आहेत आपण पाहू शकता, तर या सगळ्या बांधवांचं नियोजन आम्ही या नवी मुंबईमध्ये या ठिकाणी APMC मार्केटमध्ये करतोय. मनोज दादा नवी मुंबई शहरामध्ये यावेळी त्यांचा मुक्काम नसणार आहे. त्यांचा आम्ही त्या ठिकाणी वाशीला त्यांचं स्वागत करू, बेलापूरला त्यांचं स्वागत करू आणि त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी आझाद मैदानाकडे त्या ठिकाणी कूच करणार आहोत. त्यामुळे या नवी मुंबई शहरामध्ये मागील प्रमाणे यावेळी देखील आम्हाला APMC प्रशासनाचं चांगलं सहकार्य लाभलेलं आहे. दुर्दैवाने आम्हाला त्या ठिकाणी महानगरपालिका असेल किंवा सिडको प्रशासन असेल यांचं कुठल्याही प्रकारचं सहकार्य त्या ठिकाणी लाभलेलं नाही, कारण आम्ही 6-7 दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन प्रत्यक्ष भेटून दिलं होतं. त्यानंतर महानगरपालिकेला देखील आम्ही ते निवेदन दिलं की या नवी मुंबई शहरामध्ये येणाऱ्या बांधवांसाठी आपण नागरी सुविधा त्या ठिकाणी पुरवाव्यात, ज्यामध्ये टॉयलेट्स असतील, पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल, आंघोळीचं पाणी असेल किंवा आरोग्य वैद्यकीय सुविधा असतील, हे सगळं पोहोचवण्याचं त्या ठिकाणी ते आम्हाला पुरवण्याचं काम आपण करावं. तर त्या संदर्भातली पत्र आम्ही दिली. दुर्दैवाने आज आत्तापर्यंत या क्षणापर्यंत आम्हाला कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडून त्या ठिकाणी अधिकृतपणे आम्हाला काही माहिती मिळालेली नाही आहे की नेमकं हे महानगरपालिका प्रशासन, सिडको प्रशासन आम्हाला कशा पद्धतीने सहकार्य करणार आहे. त्यामुळे कदाचित असं दिसतंय की कुठेतरी सरकार याबाबत काहीतरी मला वाटतं संभ्रम अवस्था निर्माण करण्याचं काम करतंय आणि म्हणून हे महानगरपालिका जी आहे ही कुठेतरी सरकारच्या दबावाखाली त्या ठिकाणी अशा पद्धतीने कुठेतरी मराठ्यांची या ठिकाणी गैरसोय होईल किंवा ते आपण कशा पद्धतीने आपल्याला करता येईल यासाठी काही करताय का या दृष्टिकोनात असा आम्हाला शंका त्या ठिकाणी आता एक निर्माण होते. त्यामुळे असं जरी असलं तरी या नवी मुंबई शहरातले लाखो मराठा बांधव, केवळ मराठाच नाही तर या नवी मुंबई शहरातला आगरी, कोळी, कराडी, त्याच्यानंतर वंजारी, माळी, तेली आणि असेच धनगर बांधव, असे सगळे बांधव, मुस्लिम बांधव असतील, या सगळ्यांनी आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या नवी मुंबई शहरामध्ये सहकार्य केलेलं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी हे नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. एक समन्वयक म्हणून किंवा या सकल मराठा समाज नवी मुंबईचा एक घटक म्हणून या ठिकाणी येणाऱ्या बांधवाची कुठल्याही प्रकारची गैरसोय या ठिकाणी आमच्याकडून होणार नाही, अशा पद्धतीचं आश्वासन या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या लाखो मराठा बांधवांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून आम्ही देतो.
इतक्या मोठ्या संख्येने समाज येणार आहे, त्यांच्या आरोग्याची सुविधा आपण कशा प्रकारे केलेली आहे?
हो, त्यांच्या आरोग्य सुविधेसाठी आम्ही काही प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत त्यांना आम्ही सूचना म्हणजे विनंती केलेली आहे, तर त्यांनी शब्द दिलेला आहे. जागोजागी हेल्थ कॅम्प असतील तेथे ॲम्ब्युलन्स उभ्या असतील, काही डॉक्टरांचे हॉस्पिटल, जसं माझं हॉस्पिटल आहे उलव्यामध्ये वगैरे, उलव्या सुपर स्पेशालिटी, तर तिथे आम्ही पेशंटच्या उपचाराची सोय, म्हणजे जर काही लागलं सर्दी, खोकला, ताप किंवा काही डेंग्यू वगैरे अशा, आणि जर सिरियस काही गोष्टी असतील तर महापालिका प्रशासन हॉस्पिटल असतील किंवा MGM सारखे, त्यांना आम्ही विनंती केलेली आहे आणि त्यांनी काही प्रमाणात शब्द दिलेला आहे. मागे जसं त्यांनी सहकार्य केलेलं आहे सर्वांनी, तर त्याप्रमाणेही सहकार्य होण्याची अपेक्षा आहे.
आपल्यासोबत आणखीन आंदोलक आहेत जे लातूरवरून आलेले आहेत. दादा, नेमकं काय सांगाल की काय तुमच्या मागण्या होत्या, तुम्हाला पुन्हा यावं लागले मुंबईला?
आम्हाला सरकारनं वाशीमध्ये परत पाठवलं होतं गेल्या वेळेस, पण आता ही अंतिम लढा आहे आणि निर्णायक लढा आहे. दादांचं जे धोरण आहे तेच आम्ही तोरण बांधू दादांच्या धोरणानुसार. आणि या ठिकाणी मराठवाडा असो, प्रथमतः मी मुंबईकरांचे आभार मानतो की प्रत्येक वेळेस त्यांनी विदर्भातून असतील, मराठवाड्यातून असतील, हे मराठा सेवक गावागावातून, घराघरातून आज जो निर्णायक लढा आहे यासाठी प्रत्येक घरातून एक सदस्य का होईना आज मुंबईकडे प्रस्थान करत आहे आणि या लढ्याचं यशस्वीपणे भव्य दिव्य असं मोर्चा दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून हा यशस्वी करून दाखवायचा आहे आम्हाला. आणि
नक्कीच आपण पाहिलं की या ठिकाणी नवी मुंबई समनसेवकांनी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. अनिश बाबर, Lokmat, नवी मुंबई.